AMRAVATI जिल्ह्याच्या दर्यापूर शहरातून वळून मूर्तिजापूरकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर काही चारचाकी वाहने रस्त्याच्या कडेला पार्क असतात व यामधूनच उभ्या असलेल्या एकूण पाच गाड्यांचे काच अज्ञात व्यक्तींकडून फोडण्यात आलेले आहेत. हा प्रकार दर्यापूर शहरात प्रथमच घडल्यामुळे शहरात आता एकच खळबळ उडाली आहे. गाडीच्या काचा फोडल्यामुळे आता गाडी मालकांना चांगलेच नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. दर्यापूर शहरामध्ये होत असलेल्या मारामारीच्या घटना, प्राणघातक हल्ल्यांच्या घटना आणि आता हे अशा प्रकारे गाडीफोडीच्या घटना यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करत आहे. दर्यापूर शहरात गुंड प्रवृत्ती वाढत असल्याचेही नागरिकांनी म्हटले आहे. अशा प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी शहरामध्ये गस्त वाढवावी अशी सुद्धा विनंती यावेळी नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे.
हा आज झालेला आहे.
अच्छा, तुमचं नाव काय?
मी शिल्पा राहते.
हां, ते कधी रात्रीच्या वेळी झाला काय?
नाही, सकाळी सकाळी झाला तो.
अच्छा.
चार वाजता, चार चार किंवा पाचच्या दरम्यान इथे दगड पडलेला होता तो.
सकाळी चारच्या दरम्यान. अच्छा, तुम्हाला कधी लक्षात आलं हे?
सकाळी साडेपाचला पाणी टाकता टाकता.
सकाळी साडेपाचला पाणी टाकता टाकता. बरोबर.
या मूर्तिजापूर रोडवरील मी रवींद्र ढोकणे आणि माझ्या घराच्या समोर माझी गाडी उभी होती. या गाडीचा अनोळखी माणसानी कोणतरी काच फोडलेला आहे खिडकीचा. माझ्याच गाडीचा फोडला असं नाही, तर या रोडवरच्या जवळपास तीन गाड्याचे काच काल फोडले त्यांनी. आमच्या बाजूला रहाटे म्हणून राहतात मेडिकलवाले, त्यांच्या पण गाडीचा काच फोडलेला आहे कालच. आणि तिकडे दुर्गा वेल्डिंगचे चंदेल यांच्यासुद्धा गाडीचा काच फोडलेला आहे. काल हा प्रकार झाला, त्यापूर्वी रविवारला सुद्धा हा प्रकार झाला. लिलाई मेडिकलवाले रहाटे यांच्या गाडीचा समोरचा काच फोडला आणि परवालाच चंदेल यांच्या गाडीचा काच फोडला. असंच त्यांनी मागच्या साईडला, रेल्वे लाईनच्या मागच्या साईडला अवधूतनगरमध्ये इंगळेंच्या गाडीचा काच फोडलेला आहे. अशा तीन चार गाडीचे काच कोणातरी अनोळखी आणि वेडसर अशा माणसांनी फोडला असं वाटते. परंतु ह्या घटना वाढू नये म्हणून पोलिसांनी गस्त वाढवावी आणि या प्रकरणामध्ये पोलिसांनी लक्ष घालून त्या गुन्हेगाराला, जो काच फोडणार आहे त्याला पकडावे अशी मी पोलिसांना विनंती करतो. आणि
साधारण साधारण किती दिवस झाले हे प्रकरण चालू आहे?
हे प्रकरण मागच्या रविवारला झालं, त्याच्यानंतर काल झालं.
काल झाला.
हां,
अच्छा, काल किती गाड्यांचा काच फोडला?
काल म्हणजे एक दोन तीन चार गाड्यांचा काच काल फोडला आणि रविवारला
AS news महाराष्ट्राकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.